yawal तालुक्यातील पिळोदा या गावातील बेघर वस्तीतील रहिवासी चोपन्न वर्षे इसम हे आपल्या घरात कुणाला काही न सांगता कुठेतरी बाहेर गेले आणि बेपत्ता झाले. या चोपन्न वर्षीय इसमाचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ते कुठेच मिळून आले नाही. सर्वत्र शोध घेऊनही चोपन्न वर्षीय इसम कुठेच मिळून न आल्याने faijpur पोलीस ठाण्यात दिनांक पंचवीस september गुरुवार रोजी रात्री अकरा वाजून पाच मिनिटाला हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पिळोदा तालुका yawal या गावात कैलास प्रल्हाद जवरे वय चोपन्न वर्ष हे आपल्या घरी राहत होते. दरम्यान ते तेवीस september रोजी सकाळी नऊ वाजता आपल्या घरात कुणाला काही न सांगता कुठेतरी बाहेर गेले आणि बेपत्ता झाले. त्यांचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ते कुठेच मिळून आले नाही. सर्वत्र शोध घेऊनही ते कुठेच मिळून न आल्याने faijpur पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास faijpur पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सुपडा पाटील करीत आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.